जमलेल्या माझ्या तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, कधी काळी हे वाक्य ऐकलं तर प्रत्येक मराठी माणसाच्या अंगावर अगदी शहारे यायचे. आजपासून 15-20 वर्षांपूर्वी राज ठाकरे या नावाचा जो दरारा होता, जो रुबाब होता, तो आता कुठेतरी गायब होताना पाहायला मिळतोय. यंदा झालेल्या विधानसभा निवडणुकीत राज ठाकरेंच्या मनसेचा एकही आमदार निवडून आलेला नाहीये. इतकंच नाही तर आता थेट मनसेच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातंय आणि तेही स्वतः निवडणूक आयोगाकडून. म्हणजेच नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मनसेची जी काही खराब कामगिरी झालीये त्यामुळं मनसेची पक्ष म्हणून मान्यताच रद्द केली जाणार असल्याची चर्चा सुरू आहे. पण ते कसं, त्या पाठीमागची कारणं काय, नेमकं मनसेसोबत घडतंय काय, आकडेवारीच्या गणितात मनसे फसलीये कुठं, चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच विश्लेषणात्मक व्हिडिओजची अपडेट वेळोवेळी मिळत राहील. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय Maharashtra Bhumi. लोकसभा निवडणुकीपूर्वी झालेल्या पाडवा मेळाव्यात दिल्लीवारी करून आलेल्या राज ठाकरेंनी भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. तसंच राज ठाकरेंनी महायुतीच्या उमेदवारांसाठी काही ठिकाणी सभा देखील घेतल्या. मग त्यानंतर चर्चा सुरू झाली ती राज ठाकरेंच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीतल्या एंट्रीची. राज ठाकरे हे विधानसभा निवडणुकीत महायुतीचा भाग होतील असं बोललं जात होतं. मात्र विधानसभा निवडणुका लागल्या आणि राज ठाकरेंची मनसे ही निवडणुकीला स्वतंत्रपणे सामोरे गेली. मनसेनं विधानसभा निवडणुकीत 135 जागांवर आपले उमेदवार मैदानात उतरवले. यामध्ये एक विशेष बाब देखील होती, ती म्हणजे स्वतः राज ठाकरेंचे पुत्र amit thackeray हे देखील माहीम विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात उभे होते. पण या 135 उमेदवारांसह amit ठाकरेंचा देखील दारुण पराभव झालाय. या पराभवामुळे राज ठाकरेंच्या मनसेला आपल्या पक्षाची मान्यता टिकवण्यासाठी जी काही समीकरणं बसवावी लागत होती ती गडबडली आहे. म्हणजेच निवडणूक आयोगानं प्रत्येक पक्षाला आपल्या पक्षाची मान्यता टिकवण्यासाठी काही निकष दिलेली असतात. त्यानुसार कोणत्याही निवडणुकीत झालेल्या मतदानापैकी 8% मतं घेणं प्रत्येक पक्षाला आपली मान्यता टिकवण्यासाठी गरजेचं असतं. म्हणजेच यंदा झालेल्या विधानसभा निवडणुकीत एकूण मतदान झालं ते 6,40,88,115 इतकं. त्याची टक्केवारी काढली तर ती होते 66.5%. आता मनसेला आपल्या पक्षाची मान्यता टिकवण्यासाठी 48 लाख मतं घेणं आवश्यक होतं. मात्र प्रत्यक्षात मनसेला फक्त 10 लाख इतकीच मतं पडू शकली, ज्याची टक्केवारी फक्त 1.55% इतकीच होते.
त्यानुसार निवडणूक आयोगाच्या या निकषात तरी राज ठाकरेंची मनसे बसताना दिसत नाहीये. मग आता पुढं काय? तर समजा एखादा पक्ष या पहिल्या निकषात जर फोल ठरत असेल तर त्याच्यासाठी आणखी 2 निकष देखील निवडणूक आयोगाने सादर केलेत. त्यानुसार पहिल्या निकषात एखाद्या पक्षाला 2 आमदार आणि एकूण मतदानाच्या 6% मत मिळणं आवश्यक आहे. तर यामध्ये देखील राज ठाकरेंची मनसे बसत नाहीये. राज ठाकरेंच्या मनसेचा एकही आमदार निवडून आलेला नाहीये. शिवाय राज ठाकरेंच्या मनसेला राज्यात अवघं 1.55%च मतदान झालंय. आता जर यामध्ये देखील मनसे बसत नसेल तर निवडणूक आयोगाने आणखी एक शेवटचा निकष दिलाय. त्यानुसार किमान 3 आमदार आणि 3% मत मिळणं हे कोणत्याही राजकीय पक्षाला गरजेचं असतं. आता यामध्ये देखील राज ठाकरेंची मनसे ही फोल ठरली आहे. तर म्हणून निवडणूक आयोगाकडून राज ठाकरेंच्या मनसे पक्षाची मान्यता रद्द होऊ शकते असं बोललं जातंय. आता यदा कदाचित पक्षाची मान्यता जर रद्द झाली तर काय होतं बरं? तर पक्षाची मान्यता रद्द झाली याचा अर्थ असा होतो की पक्ष बरखास्त करावा लागेल. पक्ष हा तसाच राहील, फक्त मनसे पक्षाला मिळालेलं रेल्वे इंजिन हे चिन्ह पुन्हा मिळणार नाही. मनसेचं हे चिन्ह रद्द होईल. शिवाय मनसेला दुसऱ्या एखाद्या चिन्हावर निवडणूक लढवावी लागेल. यातून मनसे पक्षावर काही परिणाम होईल का? तर राज ठाकरेंची मनसे म्हटलं तर रेल्वे इंजिन हे समीकरण कुठेतरी लोकांच्या मनात तयार झालंय. त्यामुळे नक्कीच याचा फटका निवडणुकीत राज ठाकरेंना बसेल यात शंका नाहीये. आता यावर तुमची प्रतिक्रिया काय, तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. शिवाय माझ्या हातात सत्ता द्या, जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र तयार करेल हे म्हणणाऱ्या राज ठाकरेंच्या घोड्यानं नेमकं पेंड खाल्ली कुठं हे देखील आम्हाला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.